अमृत भारत एक्सप्रेसचे शिंदखेडा स्थानकावर जल्लोषात स्वागत. सर्वसामान्यांसाठी भारतीय रेल्वेकडून नव्याने सुरू असलेल्या अमृत भारत एक्सप्रेसला शिंदखेडा येथे थांबा मिळाल्याने नागरिकांनी आनंद व्यक्त करत जल्लोष केला. काल दुपारी 4च्या सुमारास ही एक्सप्रेस शिंदखेडा स्थानकावर आली असता शिंदखेडा शहर व परिसरातील नागरिकांनी आनंद उत्सव साजरा केला. उधना ते ब्रह्मपुरी असा मार्ग या रेल्वेचा आहे. दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन हिरवा झेंडा दाखवल्यानंतर उधना स्थानकावरून ही रेल्वे ब्रह्मपुरीच्या दिशेने निघाली. 4 वाजून 3 मिनिटांनी ही रेल्वे शिंदखेडा स्थानकावर येताच नागरिकांनी फुलांचा वर्षाव करीत याचं जल्लोषात स्वागत केले. लहान मुलांनी तिरंगा झेंडा दाखवला. सध्या सदरील रेल्वे साप्ताहिक असून लवकरच दररोज सुरू होणार असल्याचं रेल्वे अधिकारी यांनी सांगितलं. शिंदखेडा येथे थांबा दिल्याबद्दल रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, पालकमंत्री जयकुमार रावल, गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांचे रेल्वे संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष दादा मराठेंसह प्रवासी नागरिकांनी विशेष आभार मानले. यावेळी रेल्वे अधिकारी अमित साहू, राजेंद्र पोहणे, रेल्वे संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष दादा मराठे, प्रकाश देसले, भिला माळी, उल्हास देशमुख, सुभाष माळी, राहुल महिरे, विनोद पाटील, संजय पाटोळे, चेतन परमार, रमेश भामरे, राहुल मराठे, PL Pawar, Balasaheb Girase, Prakash Chaudhari, Deepak Chaudhari, Dada Mali, Rakesh Mahire, Bablu Marathe, Yogesh Chaudhari, Jeevan Deshmukh आदी उपस्थित होते. MDTV न्यूजसाठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
एक ऐतिहासिक क्षण असा होता. आपल्या शिंदखेडा रेल्वे स्थानकावर अमृत भारत सुपरफास्ट एक्सप्रेस उधना ब्रह्मपुरी या गाडीला मोदी साहेबांचे जे स्वप्न होतं त्या गाडीला आज सुरुवात केली आणि त्या गाडीला शिंदखेडा रेल्वे स्थानकावर थांबा मिळालेला आहे आणि आज <clears throat> थांबा मिळालेला आहे. थांबा मिळाल्याबद्दल रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव साहेब, नामदार श्री जयकुमार भाऊ यांचे मी मनपूर्वक शिंदखेडा तालुक्यातील जनतेच्या वतीने जाहीर आभार मानतो आणि सर्व प्रवाशांनी या रेल्वेचा फायदा घ्यावा ही विनंती करतो. आज या रेल्वे स्थानकावर उपनगराध्यक्ष प्रकाश आप्पा देसले, उल्हासदादा देशमुख, भिला पाटील, विनोद पाटील, चेतन परमार, दीपक चौधरी, सुभाष आबा, रमेश नाना, प्रकाश चौधरी, राहुल मैरे, PL अण्णा, आमचे कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक हे सर्व उपस्थित होते. आणि आज शिंदखेडा शहरात व तालुक्यात आनंदोत्सव म्हणजे दिवाळीसारखी आज आनंदोत्सव साजरा झाला. मी सर्वांचं बबलू मराठे सर्वांचे मनोपूर्वक आभार मानतो आणि परत आता येत्या काही दिवसात आपण साहेबांना विनंती केली, राय म्हणून साहेब होते, त्यांना विनंती केली की आम्हाला डिसेंबरपर्यंत शिंदखेड्यावर पुन्हा गाडी ही सुरू करावी, जेणेकरून शिंदखेडा तालुक्यातील जनतेला आणि शहरातील जनतेला फायदा होईल आणि म्हणजे पुणे जाणं आणि येणं हे सोपं होईल, ही विनंती करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.